शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये जर तुमचा फॉर्म असेल आणि तुम्हाला कंपन्या दाखवत नसतील किंवा अजून भरपूर शेतकरी आहेत ज्यांना ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या ॲड नाही झाल्यात आणि भरपूर शेतकरी असे पण आहेत ज्यांना कंपन्या दाखवतच नाही, तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना शक्ती, जैन, ओसवाल यासारख्या कंपन्या निवडायच्या आहेत आणि ज्यांना कंपन्या दाखवत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर भरपूर लोकांचे प्रश्न आहेत की सर कंपन्या आम्हाला दाखवत नाहीत. तर यामध्ये ज्यांनी ज्यांनी सप्टेंबर ऑगस्ट यांच्या अगोदर पेमेंट केले, सप्टेंबर अगोदर किंबहुना पेमेंट केले, त्यांच्यासाठी ह्या 8 ते 9 कंपन्या ॲड झाल्या आहेत. तर या कंपन्यामध्ये जर निवडायचे असेल, जर कोणाला दिसत असेल तर Ecozone आणि Crompton ही कंपनी निवडू शकता. आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये 100% कंपनी सिलेक्शन होत असते. आता जर साईट बंद झाली तर भरपूर लोकांची कंपनी सिलेक्शनचं राहून जातं. मागच्या वेळेस पण ह्या कंपनी ॲड झाल्या त्या साईट बंद झाली होती. त्यासाठी कंपनी ॲड झाले झाले माहिती होणं गरजेचं असतं. तर भरपूर लोकांचे प्रश्न आहेत की शक्ती, जैन, Ecozone, ओसवाल, GK यासारख्या कंपन्या कधी ॲड होणार आहेत? ते 100% ह्याही कंपन्या आहेत. ज्यांना ज्यांना शक्ती, जैन, ओसवाल, GK यासारख्या कंपन्या निवडायच्या आहेत तर 100% खात्रीशीर माहिती हवी असेल कंपनी कधी ॲड होणार नाही. आणि ह्याच कंपन्या जर आपल्याला निवडायच्या असतील किंवा कंपन्या अजून आपल्याला दिसत नसतील तर आमचा मेंबरशिप ग्रुप या ठिकाणी आहे. ज्यांना ज्यांना कंपन्या निवडायच्या असतील, कारण की या ज्या टॉपच्या कंपन्या असतात यांचा कोटा कमी असतो आणि आपल्याला माहिती कंपनी ॲड झाल्या झाल्या माहिती होणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो की 70 ते 80 हजार शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करायचं आहे आणि ह्याच कंपन्या निवडायच्या आहेत आणि फक्त आणि फक्त 25,000च्या आसपास वेंडर कोटा येणार आहे. तर याचा अर्थ असा होतो की ह्या टप्प्यामध्ये पण खूप शेतकरी वेंडर सिलेक्शनचं राहून जाणार आहेत. यासाठी महत्त्वाचा विषय आहे की चुकीची कंपनी निवडू नका. आपला ग्रुप आहे, यावर ठिकाणी नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. कॉल कोणाचा रिसीव्ह, महत्त्वाची सूचना आहे की कॉल कोणाचाही रिसीव्ह केला जात नाही, फक्त मेसेज करा. मेसेजवर तुम्हाला 100% उत्तर भेटेल. ग्रुप जॉईन करा. ज्यांनी ज्यांनी आपले मेंबरशिप ग्रुप जॉईन केला आहे आणि ज्यांना या शक्ती, जैन, ओसवाल, GK यासारख्या कंपन्या हव्या आहेत त्यांना 100% ती कंपनी निवडून भेटणार आहे. चुकीची कंपनी कुणीही निवडू करू नका. आणि मेंबरशिप ग्रुपमधल्या मेंबरला पण आपल्या एक नम्र विनंती आहे की कंपनी ॲड होण्याआधी तुम्हाला माहिती देण्यात येईल. प्रत्येकाने मेसेज करून विचारायचे. जर तुमचं वेगळे प्रश्न असतील तर 100% मेसेज करा. आपल्या ग्रुपवर ॲड झाल्यानंतर तुम्हाला कंपनी सिलेक्शनपासून तुमचा शेतामध्ये पंप बसेपर्यंत संपूर्ण सहकार्य तुम्हाला केलं. त्यामुळे तुम्ही 100% मेसेज करा, पण तेच तेच प्रश्न विचारू नका. तुमचं वेगळे काही प्रश्न असतील तर 100% विचारा, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर 1,500 पेक्षा जास्त लोक ॲड आहेत, तर एवढ्यांनी एकदम तर आपल्याला प्रश्न तेच तेच विचारले तर सर्वांचं प्रश्नाचं उत्तर देणं शक्य होत नाही. त्यामुळे वेगळे प्रश्न असतील तर 100% उत्तर द्या.
आणि <clears throat> आपण तुम्हाला त्या प्रश्नाचं अगोदर उत्तर दिलं असेल, तेच प्रश्न जर तुम्ही परत विचारला तर प्रत्येक वेळेस तेच तेच उत्तर देण्यात येणार नाही. नवीन प्रश्नात तर 100% तुम्हाला उत्तर मिळेल. ज्यांनी ज्यांनी आपला ग्रुप जॉईन केलेला या ठिकाणी नंबर आहे, त्यांना 100% कंपनी निवडून भेटले. पाठीमागचे पण आपण व्हिडिओ पाहू शकता. आपण लाईव्ह ग्रुपचं रेकॉर्ड दाखवलं आहे तर 100% रेकॉर्ड आहे. जे जे आपल्या ग्रुपला ॲड होतं त्यांनी शक्ती कंपनी आपल्या पाठीमागे जे सप्टेंबरमध्ये शक्ती कंपनी ॲड झाली होती, शेकडो लोकांनी शक्ती कंपनी निवडले. फक्त आपल्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रात एक नंबर शक्ती कंपनी निवडणारा आपला ग्रुप आहे, ज्यामध्ये शेकडो लोकांनी शक्ती कंपनी निवडले. शक्ती कंपनीचा कोटा त्यावेळेस पण कमी होता, त्यामुळं जास्तीत जास्त निवड जर आपल्याला शक्ती करायची असेल, GK करायची असेल, ओसवाल करायची असेल आणि जैन करायची असेल तर एकमात्र पर्याय आहे आपला मेंबरशिप ग्रुप. ह्या ग्रुपवर तुम्हाला 100% ह्या कंपन्या निवडून भेटणार आहेत. विचार करा, आपण पाठीमागच्या पण भरपूर व्हिडिओमध्ये माहिती देत असतो की 1.5-2 लाखापेक्षा जास्तीचा तुम्हाला सौर पंपाचा सेट भेटणार आहे. त्यामध्ये जर चुकीची कंपनी, नवीन कंपनी जर तुम्ही निवड केली आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला सेटअप भेटलाच नाही किंवा चुकीचा भेटला, खराब मटेरियल भेटलं, 1 वर्ष चाललं, 6 महिने चाललं, तर यामध्ये आता भरपूर शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की मटेरियल तर भेटलं आहे पण 2-4 महिने चालतात, बिघड होत आहेत आणि त्यासाठी टेक्निशियन पण अवेलेबल नाही आहेत. तर टेक्निशियनची पण सर्व्हिस लवकरच आपण अवेलेबल करून देणार आहे. त्यामुळे जे ग्रुपला ॲड आहेत आपल्या, त्या ग्रुपमधनं रिमूव्ह होऊ नका. आपल्या शेतात पंप बसल्यानंतरही त्याची प्रोसेस, त्यानंतर त्यांचं काही इश्यू येत असतील त्याचेही सोल्युशन आपल्या ग्रुपवर 100% भेटणार आहे. आणि <clears throat> टेक्निशियनद्वारे जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला त्याचेही सोल्युशन आपल्या ग्रुपवर तुम्हाला 100% भेटणार आहे. त्यामुळे ग्रुपवर रिमूव्ह होऊ नका. ग्रुपवर आपल्या सध्या थोडेच मेंबर ॲड करणार आहोत आपण. जास्तीत जास्त लवकरात लवकर ज्यांना ग्रुप जॉईन करायचं आहे लवकरात लवकर करून घ्या. 2 ग्रुप आहेत ते, एक ग्रुप तर आपला पूर्ण फुल झालेला आहे, दुसरा ग्रुप पण काही दिवसामध्ये फुल होणार. आता हे ग्रुप फुल झाल्यानंतर आपण एकही मेंबर त्यामध्ये ॲड करणार नाही. महत्त्वाची टीप आहे, ग्रुप फुल झाल्यानंतर त्यामध्ये आपण एकही मेंबर ॲड करणार नाही. थोडेसे मेंबर बाकी आहेत ग्रुप फुल होण्यासाठी. नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करा आणि आपल्याला हवी ती कंपनी निवडा. कंपनी निवडल्यानंतर ही पूर्ण सहकार्य आमच्याकडून भेटेल आपल्याला. चार्जेस आहेत, ज्यांना चार्जेस पे करायचे आहे त्यांनी फक्त मेसेज करा. आता जे लोक पहिल्यांदा व्हिडिओ बघून मेसेज करतात त्यांना माहीत नसतं की चार्जेस वगैरे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. ह्यासाठी सांगत असतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. चार्जेस असतात आपल्या ग्रुपवर. चार्जेस का घेतो? कारण की आपण 100% खात्रीशीर हवी ती कंपनी निवडून देतो आणि त्याचबरोबर कंपनी निवडल्यानंतरही शेतात बसल्यानंतरही काही प्रॉब्लेम आला तर 100% आपल्याकडून सहकार्य होतं. तुमचे बरेचसे इश्यू आपण इथूनच डायरेक्ट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. जर टेक्निशियनची गरज असेल तर टेक्निशियन पण आपण प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपला ग्रुप 100% जॉईन करा. या ठिकाणी नंबर आहे. कंपनी शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, GK असेल, या येणार आहेत, या मंथमध्येच येणार आहेत. कधीपर्यंत पेमेंट केले त्यांच्यासाठी कधीपर्यंत कंपनी येणार आहेत हे पण आपण नक्कीच ग्रुप जॉईन केल्या गेल्या तुम्ही आपलं पेमेंटचं स्क्रीनशॉट पाठवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कंपनी जॉईन कधी केली हे पण सांगायचं आहे. तुम्हाला 100% सांगण्यात येणार आहे की तुमच्यासाठी कधीपर्यंत कंपनी ऍड होणार आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की खूप सारे लोकांना कंपनी निवडायच्या आहेत आणि ह्या कंपन्या निवडायच्या आहेत. त्यामुळे आपले मित्रपरिवार असतील, फॅमिली मेंबर असतील, आपले रिलेटिव्ह असतील, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मेंबरशिप ग्रुप आपला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही चुकीची कंपनी निवडली जाऊ नये आणि खात्रीशीर आणि स्टँडर्ड मटेरियल त्यांना पण भेटावे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.